आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. Monsoon अखेर देशातून परतीच्या प्रवासाला सुरुवात केली आहे. राजस्थानमधील काही भागातून Monsoon कालच माघारी फिरला आहे. तर पुढच्या 2 दिवसांमध्ये Monsoon राजस्थानसह पंजाब आणि गुजरातच्या काही भागातून माघारी फिरेल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. देशातून माघारी फिरण्याची मान्सूनची सरासरी वेळ ही 17 सप्टेंबरच्या दरम्यान आहे. परंतु यंदा Monsoon 3 दिवस आधीच म्हणजे 14 सप्टेंबरलाच परतीच्या प्रवासावर निघाला आहे. Monsoon राजस्थानमध्ये 2 महिने 16 दिवस मुक्काम ठोकून होता आणि त्यानंतर आता Monsoon आपला परतीचा प्रवास सुरू केला. Monsoon राजस्थानमधून परतीच्या प्रवासावर निघत असताना तिकडे राज्यामध्ये मागच्या 2 दिवसांपासून मात्र पाऊस धुमाकूळ घालतोय, त्यामुळे पिकांचं नुकसान होतंय. तसंच पुढच्या 2 दिवसांमध्ये राज्यातील अनेक भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की Monsoon यंदा देशामध्ये आपल्या सरासरी वेळेच्या आधी दाखल झाला होता. Monsoon देशात म्हणजे केरळमध्ये 1 जूनला दाखल होत असतो. यंदा मात्र Monsoon 24 मेलाच देशात दाखल झाला, म्हणजे सर्वसाधारण वेळेच्या 8 दिवस आधी मान्सूननं देशामध्ये मजल मारली होती. तसंच मान्सूननं राजस्थान म्हणजे संपूर्ण देश व्यापला होता तो 29 जूनच्या दरम्यान. तसंच संपूर्ण देश व्यापण्याची मान्सूनची सरासरी वेळ आहे 8 जुलै, परंतु यंदा मान्सूननं संपूर्ण देश हा 29 जूनच्या दरम्यानच व्यापला होता. म्हणजेच देशामध्ये Monsoon लवकर आला आणि मान्सूननं देश देखील लवकर व्यापला होता. संपूर्ण देश व्यापल्यानंतर मान्सूननं राजस्थानमध्ये 2 महिने 16 दिवस मुक्काम केला. या काळामध्ये देशभरामध्ये चांगला पाऊस पडला. यंदा देशात सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला होता आणि त्यानुसार देशामध्ये सरासरीपेक्षा अधिक पावसाची नोंद झाली आहे. Monsoon परतीच्या प्रवासावर निघाला याचे काही मापदंड आहेत. ते मापदंड पूर्ण झाल्यानंतरच Monsoon परतीच्या प्रवासावर निघाला असं म्हणता येतं. जसं देशामध्ये Monsoon दाखल झाला की नाही हे ठरवण्यासाठी काही मापदंड आहेत, तसंच Monsoon परतीच्या प्रवासावर निघाला किंवा माघारी फिरला हे ठरवण्याचे देखील काही मापदंड आहेत. वायव्य भारतात पावसानं सलग 5 दिवस उघडीप देणे, आर्द्रतेची टक्केवारी कमी होऊन कोरडे हवामान होणे, वाऱ्यांची दिशा बदलण्याबरोबरच परिसरावर घड्याळाच्या काट्याच्या दिशेने केंद्र भागातून बाहेरच्या बाजूला वारे वाहणारे क्षेत्रे म्हणजेच अँटी सायक्लोन आदी प्रणाली तयार झाल्यानंतर Monsoon परतल्याचं जाहीर करण्यात येतं. हे सगळं मापदंड पूर्ण झाल्यानंतर हवामान विभागानं राजस्थानच्या काही भागातून Monsoon परत फिरल्याचं जाहीर केलं. यंदा 14 सप्टेंबरला मान्सूननं परतीचा प्रवास सुरू केला. मागच्या वर्षी 23 सप्टेंबरला Monsoon परतीच्या प्रवासावर निघाला होता आणि 2023ला 25 सप्टेंबरला मान्सूननं परतीचा प्रवास सुरू केला होता. आता यंदा Monsoon लवकर परतीच्या प्रवासावर निघाला, त्यामुळं देशातून लवकर Monsoon माघारी फिरेल असं देखील म्हणता येत नाही, कारण परतीच्या प्रवासामध्ये जरी काही अडथळे आले तर देखील उशीर होऊ शकतो. मग आपल्या राज्यात नेमका परतीचा प्रवास कधी येतो, तर सर्वसाधारण वेळ आहे 5 ऑक्टोबर. म्हणजे 5 ऑक्टोबरला राज्यातून Monsoon माघारी फिरण्याला सुरुवात करतो आणि 10 ऑक्टोबरच्या दरम्यान Monsoon आपल्या राज्यातून माघारी गेलेला असतो, म्हणजे दक्षिणेमध्ये गेलेला असतो आणि त्यानंतर दक्षिणेमध्ये हा Monsoon पाऊस देत असतो. आता Monsoon राजस्थानमधून परत फिरत असतानाच आपल्या राज्यामध्ये देखील जोरदार पाऊस सुरू झाला. का राज्यभरात पावसानं धुमाकूळ घातला अशीच परिस्थिती होती.
मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील बहुतांश भागांमध्ये पावसानं हजेरी लावली. या पावसामुळे पिकांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. मराठवाड्यातील जवळपास सगळ्या जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस पडतोय. त्यातल्या त्यात बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली तसंच जालना जिल्ह्याचा काही भाग आणि छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांमध्ये जोरदार पाऊस पडतोय. या पावसामुळे पिकांचं देखील नुकसान होतंय. आता जुलै आणि ऑगस्ट महिन्यात देखील पिकांचं नुकसान झालं होतं आणि पुन्हा आता मागच्या 2 दिवसांमध्ये जो पाऊस पडतोय याचा देखील फटका बसतोय. केवळ पिकांचंच नाही तर अनेक ठिकाणी नद्या आणि नाल्यांना पूर आल्यामुळे गावांमध्ये देखील पाणी शिरल्याचं दिसून येत आहे. अनेक ठिकाणी गावांचा संपर्क तुटलाय, घरांमध्ये पाणी साचलेलं दिसून येत आहे. तसंच घरांची पडझड देखील झाल्याचं अनेक शेतकऱ्यांनी सांगितलं. त्यासोबतच आपल्या पशुधनाची देखील हानी झाली, काही ठिकाणी जीवितहानी झाल्याचे देखील पुढे येत आहे. राज्यभरामध्ये पाऊस धुमाकूळ घालत असतानाच केवळ मराठवाड्यातच नाही तर विदर्भात देखील बहुतांश जिल्ह्यांमध्ये हीच परिस्थिती दिसून येते आहे. विदर्भातल्या बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर जिल्ह्यातले काही भाग, भंडारा, गोंदिया तसंच चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही तालुक्यांमध्ये जोरदार पाऊस पडतोय आणि या पावसामुळे पिकांचं देखील नुकसान होतंय. अनेक शेतकऱ्यांनी सांगितलं की मागच्या 2 महिन्याच्या पावसामध्ये जे काही पिकं वाचली त्यांचं नुकसान आता होत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात देखील अनेक ठिकाणी पाऊस पडतोय, तसंच खानदेशामध्ये देखील अनेक ठिकाणी पाऊस पडून पिकांचं नुकसान होतंय असं शेतकऱ्यांनी सांगितलंय. आता जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जो काही पाऊस झाला त्या पावसामुळे पिकांचं नुकसान झालं होतं. जवळपास 39 ते 40 लाख हेक्टरवरच्या पिकांचं नुकसान झाल्याच्या नोंदी सरकारकडे आहेत. सरकारनं अहवालामध्ये सांगितलं की खरीपातल्या कापूस, सोयाबीन तसंच तूर, मूग, उडीद तसंच फळपिकांचं नुकसान झालं होतं. आता पुन्हा मागच्या 2 दिवसांमध्ये जो पाऊस पडतोय त्या पावसामुळे देखील याच पिकांचं नुकसान होत आहे. त्यामुळं यंदा उत्पादकता कमी येईल असा अंदाज शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. तसंच मागच्या 2 महिन्यांमध्ये झालेल्या नुकसानीचे पंचनामे काही ठिकाणी झालेत, काही ठिकाणी शिल्लक असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आता पुन्हा नुकसान होत आहे. एवढंच नाही तर पुढचे 2 दिवस देखील राज्यातील अनेक भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. म्हणजेच खानदेश, त्यातच कोकण आणि घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे, म्हणजेच ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रातील सगळे जिल्हे, मराठवाडा आणि विदर्भात देखील जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे आणि या पावसामुळे पिकांचं आणखी नुकसान वाढू शकतं अशी भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. आता पुढच्या 2-3 दिवसांमध्ये तर पाऊस आहेच, परंतु अभ्यासकांच्या मते पुन्हा 26 सप्टेंबरच्या नंतर पावसाला सुरुवात होऊ शकते. तसंच मान्सूनचा राज्यामध्ये जेव्हा परतीचा प्रवास सुरू होईल तेव्हा देखील पाऊस पडू शकतो असा देखील अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. म्हणजेच काय तर यंदा आपल्या पिकाचं पावसामुळे नुकसान वाढण्याची भीती व्यक्त झाली आहे. आता सरकारनं या काळामध्ये आपल्या शेतकऱ्यांना मदत करणं, आधार देणं खूप गरजेचं असतं. परंतु मागच्या जे काही नुकसान झालं त्या नुकसानीचे पंचनामे अनेक ठिकाणी झालं नसल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय, परंतु प्रशासनाकडून पंचनामे पूर्ण होत असल्याचं सांगण्यात आलंय. आता तुम्हाला काय वाटतं की या पावसामुळे सरकारनं शेतकऱ्यांना नेमकी कशी मदत करायला हवी, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.